स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत युनिट टू संशोधन अभियोग्यता याच्यामधले शास्त्रीय संशोधनाच्या पायऱ्या या टॉपिकवर आपण आज डिस्कस करणार आहोत. तर तुम्ही नोटबुक आणि पेन घेऊन बसा, जे इम्पॉर्टंट पॉईंट्स वाटतील ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. चला तर आपण जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा, शास्त्रीय संशोधनाच्या पायऱ्या. तर ह्याच्यामध्ये बघा पहिलं काय दिलं आहे, समस्या सूत्रण. तर ह्याच्यामध्ये ही संशोधनाची ही संशोधनाची पहि पहिली पायरी आहे समस्या सूत्रण. तर ह्याच्यामध्ये प्रथम संशोधकाला संशोधनाचा विषय हा ठरवावा लागतो. तर ह्याच्यामध्ये त्याची व्याप्ती, क्षेत्र ठरवावे लागते. ज्या समस्येचा अभ्यास करायचा आहे त्याचे निश्चित स्वरूप याच्यामध्ये ठरवावं लागतं. तर हे काय झालं, समस्या सूत्रण ही त्याची संशोधनाची पहिली पायरी. तर लक्षात ठेवा, क्वेश्चन येऊ शकतो, संशोधनाची पहिली पायरी कोणती आहे. तर तुम्हाला ऑप्शन दिले असतील त्याच्यापैकी समस्या सूत्रण ह्याच्याबद्दल तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही तो इझिली क्वेश्चन सॉल्व करू शकता. चला आज आपण नेक्स्ट बघूया. नेक्स्ट आहे निरीक्षण. तर ह्याच्यामध्ये बघा, निरीक्षणमध्ये अभ्यास विषय व व्याप्ती ठरविल्यानंतर निरीक्षणास प्रारंभ होतो. तर ह्याच्यामध्ये कसं समस्या किंवा विषयांशी संबंधित घटनांचे निरीक्षण वस्तुनिष्ठ पद्धतीने करावे लागते. त्यासाठी जे प्रबळ चिकित्सा व सूक्ष्म निरीक्षण आवश्यक ठरतात ते ह्याच्यामध्ये येतं निरीक्षणमध्ये. चला नेक्स्ट बघूया. नेक्स्ट आहे आपलं वर्गीकरण. तर ह्याच्यामध्ये बघा, संशोधनाने संकलित केलेल्या माहितीचे समान गुण वैशिष्ट्यांच्या आधारावर वर्गीकरण करावे लागते. तर ह्याच्यामध्ये त्यामुळे ते अभ्यासाविषयातील कार्यकारण भाव कार्य हा शोधता येतो, हे वर्गीकरणामध्ये मोडतात. तर नेक्स्ट आहे गृहीत कृत्य. तर ह्याच्यामध्ये काय होतं, गृहीत कृत्यामध्ये वर्गीकरणानंतरची पुढची पायरी किंवा अवस्था म्हणजे गृहीत कृत्य होय. तर ह्याच्यामध्ये निरीक्षण व वर्गीकरणाच्या आधारावर केलेले संभाव्य जे विधान असते त्यालाच आपण गृहीत कृत्य असे म्हणतो. तर बघा, गृहीतमध्येच याचा अर्थ हा दडलेला आहे आणि या विधानाला पुराव्याचा आधार नसतो. हे विधान संशोधनाचे अंतिम निष्कर्ष नसते, पण त्यावरून पुढील संशोधनाची जी दिशा असते ना ती ह्याच्यावरून निश्चित होत असते. चला नेक्स्ट बघूया पडताळणी. तर ह्याच्यामध्ये बघा, गृहीत कृत्याची विश्वसनीयता वारंवार पडताळणी करावी लागते. तर गृहीत कृत्य विश्वसनीय व वस्तुनिष्ठ आहे किंवा नाही हे ठराविक परिस्थितीत ठराविक परिणाम घडून येतात किंवा नाही हे पाहावे लागते. कशामध्ये येते हे पडताळणीमध्ये. तर आता नेक्स्ट बघा, हा तर खूप ओळखीचा असा आहे संशोधन आराखडा. ही याच्यातलं हे तुम्ही I M P I M P ठर तुम्ही I am P म्हणून नोट डाऊन करू शकता. संशोधन आराख आराखड्यावरील आजपर्यंत खूप क्वेश्चन आलेले आहेत. तर तुम्ही बघा, हे नीट बघा काय आहे. शास्त्रीय संशोधनाची रूपरेषा निश्चित करणे म्हणजेच काय आहे, संशोधन आराखडा होय. तर ह्याच्यामध्ये काय असतं, संशोधनाच्या आराखड्याचे दोन पैलू आहेत, आदर्श संशोधन आराखडा व व्यवहार्य संशोधन आराखडा. संशोधन आराखडा तयार केल्यामुळे संशोधन कसे करायचे आहे हे ठरत असते, म्हणून हा खूप इम्पॉर्टंट असा पॉईंट आहे. चला नेक्स्ट बघूया. तथ्य संकलन. संशोधन आराखडा तयार केल्यानंतर तथ्य संकलन करावे लागते. आता हा हे नेमकं काय, संशोधन आराखडा तयार केल्यानंतर तथ्य संकलन करावे लागते म्हणजेच ते करताना प्राथमिक स्रोत व दुय्यम स्रोतांचा आधार घ्यावा लागतो आणि जे संशोधनाच्या स्वरूपावर आधारित प्राथमिक किंवा दुय्यम किंवा दोन्ही स्रोतांद्वारे जी माहिती गोळा करावी लागते ना, हे त्याच्यावर हे ठरवावं लागतं तथ्य विश्लेषणमध्ये. तर आता नेक्स्ट बघूया आहे आपलं गृहीत कृत्याची पडताळणी. सॉरी, तथ्य विश्लेषणमध्ये आहे एक पॉईंट की तथ्य गोळा केल्यानंतर त्याचे विश्लेषण हे करावे लागते, बरोबर. तर त्यामध्ये तथ्यांचे परीक्षण करणे, वर्गीकरण करणे आणि त्यांना सांकेतिक क्रमांक देणे, सारणी व कोष्टक बनविणे आणि संख्याशास्त्रीय निष्कर्ष काढणे इत्यादींचा समावेश हा तथ्य विश्लेषणामध्ये होत असतो. हे झालं तथ्य विश्लेषण. आणि नेक्स्ट आहे गृहीत कृत्याची पडताळणी. तर ह्याच्यामध्ये बघा, तथ्य विश्लेषणानंतर तथ्य विश्लेषणानंतर जी पूर्वी मांडलेल्या गृहीत कृत्याची पडताळणी करावी लागते आणि गृहीत कृत्य कसोटीस उतरले तर तो सिद्धांत बरोबर असा ठरतो आणि गृहीत कृत्य कसोटीत जर न उतरल्यास मग काय होतं, तर मग तो सिद्धांत चुकीचा असा मानला जातो, हा चुकीचा ठरतो. गृहीत कृत्य कसोटीस न उतरल्यास मांडलेला सिद्धांत काय आहे, चुकीचा आहे. आणि गृहीत कृत्य कसोटीत कसोटीत उतरले तर तो सिद्धांत बरोबर असा मानला जातो. आणि गृहीत कृत्य काही वेळा मात्र संशोधन निष्कर्षामध्ये काय होतं, सुधारणा करून तो सिद्धांत बरोबर सुद्धा करता येतो. हे झालं गृहीत कृत्याची पडताळणी. चला नेक्स्ट बघूया सामान्यीकरण. तर ह्याच्यामध्ये काय होतं, सामान्यीकरणामध्ये संभाव्य निष्कर्षाच्या पडताळणीनंतर निष्कर्षाचे जे विधान केले जाते ना, त्यालाच आपण सामान्यीकरण असे म्हणतो. आणि या ठिकाणी सिद्धांतांची रचना ही पूर्ण होत असते. आता नेक्स्ट बघा आहे पूर्वकथन. याच्यावर खूप क्वेश्चन येतो, हा सुद्धा I am P असा पॉईंट आहे. तर मग बघा, पूर्वकथनमध्ये काय होतं, संशोधकाच्या आधारावर विशिष्ट परिस्थितीमध्ये भविष्यात काय घडेल हे सांगणे म्हणजेच पूर्वकथन होय.
हे बघा, याचं डेफिनेशन जरी तुमच्या लक्षात आली ना तर तुम्ही याच्यावरचे क्वेश्चन हे सॉल्व करू शकतात. काय आहे डेफिनेशन? संशोधनाच्या आधारावर जे विशिष्ट परिस्थितीमध्ये पवि भविष्यात काय घडेल, इन फ्युचर ते काय होणार आहे हे सांगणेच म्हणजे पूर्वकथन होय. पूर्वमध्ये त्याचा अर्थ आहे पूर्वकथन, समजू शकता. संशोधन अहवाल हा संशोधनातील अंतिम टप्पा आहे. संशोधन अहवाल हा संशोधनातील अंतिम टप्पा आहे. संशोधन अहवालाला इंग्रजी भाषेत थेसिस असे सुद्धा म्हणतात आणि संशोधनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर संशोधन अहवाल हा प्रसिद्ध केला जातो. तर हे झाले शास्त्रीय संशोधनातील पायऱ्या. चला नेक्स्ट बघूया. आता आहे संशोधनाचे उद्देश. तर ह्याच्यामध्ये काय येतं? संशोधनाच्या उद्देशमध्ये ज्ञानवृद्धी. ह्याच्यामध्ये पहिलं काय येतं संशोधनाच्या उद्देशमध्ये? ज्ञानवृद्धी. विविध बाबीबाबतचे ज्ञान मिळवणे हा संशोधनाचा काय असतो? हेतू असू शकतो, ज्ञानवृद्धी. तर अज्ञान संबंधी जिज्ञासा माणसाच्या मनात असते, त्यामुळे अज्ञान बाबींचे ज्ञान मिळवण्यासाठी व तो प्रयत्न करीत असतो आणि संशोधनामध्ये ज्ञानकक्षाही विस्तारित होत असते. त्याच्यामध्ये आन्सर आहे. चला नेक्स्ट बघूया. सामाजिक जीवनासंबंधीचा शास्त्रीय अभ्यास. सामाजिक जीवनाचे शास्त्रीय अभ्यास करणे हा संशोधनाचा काय असतो? मुख्य उद्देश असतो सामाजिक जीवनाचा शास्त्रीय अभ्यास करणे. आणि समाजातील जस तसेच समाजातील विविध घटना, मानवी वर्तवणूक, सामाजिक ज्या समस्या असतात इत्यादींचा पद्धतशीर अभ्यास हा केला जातो. कशामध्ये? सामाजिक जीवनासंबंधी शास्त्रीय अभ्यासामध्ये. चला नेक्स्ट बघूया. आता नेक्स्ट आहे अनपेक्षित परिस्थिती. तर ह्याच्यामध्ये काय होतं बघा, अनपेक्षित परिस्थितीमध्ये काय होतं, बदल ही एक जीवनातील महत्त्वाची बाधा बाब आहे. समाजात नेहमी परिवर्तन हे होत असतात, सगळ्यांना मान्य आहे. समाजात हे नेहमी खरं परिवर्तन होत असतात. अनपेक्षित किंवा गतीने जेव्हा ते बदल होत जातात ना, तेव्हा त्यामुळे काही समस्या निर्माण होतात. तर त्याच्या निराकरणासाठी किंवा त्याचे कारण शोधण्यासाठी जे संशोधन केले जाते ना, त्यालाच काय म्हणतात, अनपेक्षित परिस्थितीमध्ये हे पॉईंट्स आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप इझिली पॉईंट हा कळू शकतो. अनपेक्षित किंवा गतीने जेव्हा बदल होतात समाजात, त्यामुळे काही समस्या ह्या निर्माण होतात ऑब्वियसली. तर त्याच्या निराकरणासाठी किंवा त्याच्या कारण शोधण्यासाठी जे संशोधन केले जाते हे याच्यामध्ये येतं अनपेक्षित परिस्थिती. आता नवीन शोध लावणे, नेक्स्ट बघा, नवीन शोध लावणे ह्याच्यामध्ये काय येतं, जे काळानुसार जुने सिद्धांत कालबाह्य ठरल्यामुळे त्यांचे महत्त्व कमी होते आणि बदलत्या परिस्थितीनुसार सिद्धांत बदल करणे किंवा नवीन सिद्धांतानुसार मांडणी करणे किंवा नवीन अभ्यास पद्धती शोधून काढणे इत्यादींचे संशोधन नवीन शोध लावणे याच्यामध्ये केले जाते.
आता नेक्स्ट आहे तथ्यांचे वर्गीकरण. तर ह्याच्यामध्ये काय होतं, संशोधन करीत असताना तथ्य संकलन करावे लागते. त्यानंतर संकलित तथ्यांचे वर्गीकरण करून त्यांच्यामधील परस्पर संबंध हा स्पष्ट करावा लागतो. त्यामुळे नवीन संकल्पनांची निर्मिती होते आणि विविध बदलक्षम घटकांमधील संबंध हा स्पष्ट होत असतो तथ्यांचे वर्गीकरणमध्ये. आता बघा, सिद्धांताची पडताळणी किंवा पुनःपरीक्षण. आता ह्याच्यामध्ये काय होतं, प्रस्थापित सिद्धांताची पडताळणी किंवा पुनःपरीक्षण करणे हे संशोधनाचे ध्येय असू शकतो. संशोधनाचे ध्येय कोणते? तर प्रस्थापित सिद्धांतांची पडताळणी किंवा पुनःपरीक्षण करणे हे सिद्धांताचे ध्येय संशोधनाचे ध्येय असू शकते. पूर्वी काढलेले निष्कर्ष हे सद्यस्थितीत निरुपयोगी ठरू शकतात. त्याची उपयुक्तता पडताळण्यासाठी जुन्या प्रक्रियांचे व पूर्ण मूल्यांकन करावे लागते. तर ह्याच्यामध्ये बघा, पूर्वी काढलेले जे निष्कर्ष सद्यस्थितीत निरुपयोगी ठरू शकतात, त्यांची उपयुक्तता पडताळण्यासाठी जुन्या प्रक्रियांचे पूर्ण मूल्यांकन हे करावे लागते. आणि प्रत्येक समाजामध्ये काही सामाजिक ह्या समस्या असतात. या सामाजिक समस्यांचे स्वरूप स्पष्ट करण्यास आणि कारणे जाणण्यासाठी, त्यांच्या निराकरणाचे जे उपाय शोधून काढण्यासाठी सामाजिक संशोधनाची आवश्यकता असते, हे त्याच्यामध्ये येतं. तर बघा, आता सामाजिक संशोधन हे विकसित, अविकसित आणि विकसनशील देशासाठी आवश्यक असते, पण विकसनशील देशा देशामध्ये अधिक महत्त्वाचे असते. आता जसं की जुन्या रूढी परंपरा परंपरा मानणाऱ्या सनातन अधिक महत्त्वाचे. आता ह्याच्यामध्ये जसं की जुन्या रूढी परंपरा मानणाऱ्या मानणाऱ्या सनातनी समाजाचे रूपांतर आधुनिक समाजात होत असते, बरोबर. तर कृषी आधारित अर्थव्यवस्थेचे रूपांतर औद्योगिक अर्थव्यवस्थेत होत असते. या बदलामुळे अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे सामाजिक संशोधनाचे हे महत्त्व वाढत राहते, वाढत जाते. आणि विकसनशील देशामध्ये काय होतं, तर सामाजिक नियोजन महत्त्वाचे असते. त्यासाठी सामाजिक संशोधनाची गरज असते. ह्या हे सगळं सिद्धांताची पडताळणी ह्याच्यामध्ये होत असतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील. ह्याच्यात जेवढे पण मी इम्पॉर्टंट पॉईंट सांगितले ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला एक्झाममध्ये खरंच हे एकदा शॉर्ट नोट्स म्हणून पण तुम्ही जरी लिहिले तरी तुम्हाला एक्झामला जाताना हे वाचून गेले तरी तुमच्या हे पॉईंट्स लक्षात येतील आणि खूप इम्पॉर्टंट असे पॉईंट्स आहेत. Thank you.